नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचे यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण इयत्ता 10वी विज्ञान भाग 2 मधील धडा दुसरा सजीवांतील जीवन प्रक्रिया भाग 1 याच्या स्वाध्यायाला सुरुवात करणार आहोत. या स्वाध्यायामधील प्रश्न क्रमांक 1 व प्रश्न क्रमांक 2 आज आपण सोडवणार आहोत. त्यापुढचे जे प्रश्न आहेत ते आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये येतीलच. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. बघा, पहिला प्रश्न आहे स्वाध्यायामधील रिकाम्या जागी योग्य शब्द लिहून विधानांचे स्पष्टीकरण लिहा. पहिला प्रश्न आहे अ, एका ग्लुकोज रेणूचे पूर्ण ऑक्सिडीकरण झाल्यावर ATPचे एकूण किती रेणू मिळतात? डॅश डॅश रेणू मिळतात. तर उत्तर आहे, जेव्हा एका पूर्ण ग्लुकोज रेणूचं पूर्णपणे ऑक्सिडीकरण होतं तेव्हा ATPचे 38 रेणू मिळतात. म्हणजे उत्तर आहे 38 रेणू मिळतात. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, ग्लायकोलायसिसच्या शेवटी डॅश डॅशचे रेणू मिळतात. ग्लायकोलायसिसच्या शेवटी डॅश डॅशचे रेणू मिळतात. तर ग्लायकोलायसिस प्रोसेस जी पूर्ण झाल्यानंतर त्याच्या शेवटी पायरुवेटचे रेणू मिळतात. तर उत्तर आहे पायरुवेट. या पायरुवेटचे सगळ्यात शेवटी रेणू मिळतात. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे, अर्धगुणसूत्री विभाजन भाग 1 च्या पूर्वावस्थेतील डॅश डॅश या अवस्थेमध्ये जनुकीय विचरण होते. अर्धगुणसूत्री विभाजन 1 होते, त्याच्या पूर्वावस्था जी अवस्था आहे या अवस्थेमध्ये कोणत्या अवस्थेमध्ये त्याचे जनुकीय विचरण होते? तर स्थूलसूत्रता जी अवस्था आहे, तर त्याचं उत्तर आहे स्थूलसूत्रता. या अवस्थेमध्ये त्याचे जनुकीय विचरण होते. तर उत्तर आहे स्थूलसूत्रता. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, सूत्री विभाजनाच्या डॅश डॅश अवस्थेमध्ये सर्व गुणसूत्रे पेशीच्या विषुववृत्तीय प्रतलाला समांतर संचरित होतात. तर सूत्री विभाजनामधली जी मध्यावस्था जी अवस्था आहे यामध्ये सर्व गुणसूत्रे हे विषुववृत्तीय प्रतलाला समांतर असतात. तर याचं उत्तर आहे मध्यावस्था. उत्तर आहे मध्यावस्था. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, पेशीचे प्रद्रव्य पटल तयार करण्यासाठी डॅश डॅशच्या रेणूची आवश्यकता असते. पेशीचे प्रद्रव्य पटल तयार करण्यासाठी फॉस्फोलिपिड आहे याच्या रेणूची आवश्यकता असते. तर उत्तर आहे त्याचं फॉस्फोलिपिड.
फॉस्फोलिपिड हा जो रेणू आहे या रेणूची आवश्यकता पेशीचे प्रद्रव्य पटल तयार करण्यासाठी असते. शेवटचा प्रश्न आहे, आपण व्यायाम करताना आपल्या मांसपेशी कोणत्या डॅश डॅश प्रकारचे श्वसन करतात? आपलं व्यायाम करताना जेव्हा आपण व्यायाम करतो तेव्हा आपल्या मांसपेशी या विनॉक्सी श्वसन करतात, ऑक्सिजनचा वापर करत नाही. तर मग याचं उत्तर काय झालं? विनॉक्सी श्वसन. विनॉक्सी श्वसन हे शेवटच्या प्रश्नाचं उत्तर आहे. अशा प्रकारे पहिला प्रश्न, त्यामध्ये असणारे 6 गाळलेल्या रिकाम्या जागा आपण पाहिलेल्या आहेत. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे व्याख्या लिहा. त्यामधली पहिली व्याख्या आहे पोषण, ती आपण आता पाहणार आहोत. पहिली व्याख्या आहे पोषण. पोषण म्हणजेच काय? पोषक द्रव्य शरीरात घेऊन त्यांचा वापर करण्याच्या सजीवांच्या प्रक्रियेला पोषण असं म्हणतात. जेव्हा आपल्या शरीराचं किंवा सजीवांच्या शरीराचं पोषण व्हायचं असतं तेव्हा ते पोषण पूर्ण होण्यासाठी पोषक द्रव्यांची आवश्यकता असते. मग असे जे पोषक द्रव्य आहेत ते काय घेतले जातात? शरीरामध्ये घेतले जातात आणि त्यांचा वापर हा सजीवांमध्ये होणाऱ्या वेगवेगळ्या प्रक्रियांसाठी केला जातो, त्यालाच म्हणतात पोषण. असे वेगवेगळे पोषक द्रव्य आहेत, कर्बोदके, प्रथिने, स्निग्ध पदार्थ असे पोषक द्रव्य आपल्या शरीरामध्ये घेतले जातात आणि शरीराच्या वाढीसाठी किंवा या पोषण प्रक्रियेसाठी त्यांचा वापर केला जातो. मग त्याची व्याख्या आहे, पोषक द्रव्य शरीरात घेऊन त्यांचा वापर करण्याच्या सजीवांच्या प्रक्रियेला काय म्हणतात? तर पोषण म्हणतात. त्यानंतर पुढची व्याख्या आहे पोषक तत्वे. आता पोषक तत्वे म्हणजेच काय? तर सजीवांच्या शरीराच्या वाढीसाठी किंवा शरीराच्या प्रक्रियेसाठी आवश्यक असणारे घटक. बघा, आपल्या पोषणासाठी कोणते घटक आवश्यक असतात? तर कर्बोदके, प्रथिने, स्निग्ध पदार्थ, जीवनसत्वे आणि खनिजे हे जे पदार्थ आहेत ते अन्न घटक आपल्या शरीराच्या पोषणासाठी आवश्यक असतात आणि अशाच अन्न घटकांना काय म्हणतात? तर पोषक तत्वे असं म्हणतात. मग त्याची व्याख्या काय झाली? तर आपल्या पोषणासाठी आवश्यक असणारे कर्बोदके, प्रथिने, स्निग्ध पदार्थ, जीवनसत्वे, खनिजे इत्यादी अन्न घटक म्हणजेच काय? तर पोषक तत्वे. त्यानंतर पुढची व्याख्या आहे प्रथिने. आता प्रथिने का आहे? पोषक तत्वाचाच एक भाग आहे, पण हा प्रथिने तयार कसा होतो किंवा त्याची व्याख्या का आहे? तर अमिनो आम्लाचे अनेक रेणू एकमेकांना जोडून तयार झालेल्या महारेणूला प्रथिने असं म्हणतात. अनेक रेणू एकत्र येतात, मग ते रेणू कुठले असतात? तर अमिनो आम्लाचे अनेक रेणू एकत्र येतात, एकमेकांना जोडतात आणि त्यापासून महारेणू तयार होतो प्रथिने. आणि या प्रथिनांचं परत विघटन झाल्यानंतर त्यापासून अमिनो आम्ल मिळतात. म्हणजेच काय? अमिनो आम्ल एकत्र येऊन प्रथिने मिळतात आणि प्रथिनांचं परत विघटन झाल्यावर काय मिळतं? तर अमिनो आम्ल मिळतं. अशी प्रथिनांची व्याख्या आपण पाहिलेली आहे. पुढची व्याख्या आहे पेशी स्तरावरील श्वसन.
आता श्वसनाचे दोन प्रकार आहेत, पेशी स्तरावरील श्वसन आणि शरीर स्तरावरील श्वसन. त्यामधलं पेशी स्तरावरील श्वसनाची व्याख्या त्यांनी विचारले. बघा, अन्नपदार्थांचे ऑक्सिजनच्या मदतीने अथवा त्याच्या विना ऑक्सिडीकरण होण्याची जी प्रक्रिया पेशीत चालते त्या प्रक्रियेला पेशी स्तरावरील श्वसन असं म्हणतात. शरीर स्तरावर जे श्वसन चालतं त्यामध्ये आपण ऑक्सिजन आतमध्ये घेतो आणि कार्बन डायऑक्साईड बाहेर सोडतो, ते शरीर स्तरावरील श्वसन झालं. आणि पेशी स्तरावरील श्वसन म्हणजेच काय, ऑक्सिजनच्या मदतीने किंवा त्यांची मदत न घेता, म्हणजे याच्यामध्ये दोन प्रकार पडतात, ऑक्सी श्वसन आणि विनॉक्सी श्वसन. म्हणजेच अन्नपदार्थांचं काय केलं जातं, ऑक्सिडीकरण केलं जातं ऑक्सिजनची मदत घेऊन किंवा न घेता. आणि ती जी प्रक्रिया आहे ही कोठे चालते, तर पेशीमध्ये चालते, म्हणून त्याला म्हणतात पेशी स्तरावरील श्वसन. बघा परत एकदा, अन्नपदार्थांचे ऑक्सिजनच्या मदतीने काय केले जाते, ऑक्सिडीकरण केले जाते, त्यामध्ये ऑक्सिजनची मदत घेतली जाते किंवा घेतली जात नाही. ती जी प्रक्रिया आहे ती पेशीत चालते, त्याला म्हणतात पेशी स्तरावरील श्वसन. पुढचं आहे ऑक्सी श्वसन. ऑक्सी श्वसन हा पेशी स्तरावरील श्वसनाचाच एक प्रकार आहे, ज्यामध्ये श्वसन करण्यासाठी ऑक्सिजनचा वापर केला जातो. बघा, ऑक्सिजनचा वापर करून सजीवांमध्ये पेशी स्तरावर होणारे श्वसन, हे पेशी स्तरावरील श्वसनाचाच हा एक प्रकार आहे, त्यामध्ये ऑक्सिजनचा वापर केला जातो म्हणून त्याला म्हणतात ऑक्सी श्वसन. ज्यामध्ये ऑक्सिजनचा वापर केला जात नाही त्याला म्हणतात विनॉक्सी श्वसन. म्हणजेच काय, पेशी स्तरावरील होणारे श्वसन ज्यामध्ये ऑक्सिजनचा वापर केला जातो त्याला म्हणतात ऑक्सी श्वसन. त्यानंतर पुढची शेवटची व्याख्या आहे ग्लायकोलायसिस. तर ग्लायकोलायसिस ही एक प्रोसेस आहे, याच्यामध्ये ग्लुकोजचं विघटन केलं जातं. जसं ग्लुकोजचं विघटन केल्यानंतर त्यानंतर त्याचं पुढं ऑक्सिडीकरण होतं आणि त्याच्यामधून शेवटी ATPचे एकूण रेणू मिळतात. त्याचप्रमाणे ही ग्लायकोलायसिस प्रोसेस आहे. त्याची पहिली स्टेप आहे ग्लायकोलायसिस. बघा, पेशीद्रव्यात घडणारी प्रक्रिया, ही प्रक्रिया कुठे घडते, पेशीद्रव्यामध्ये घडते, ज्यात ग्लुकोजच्या एका रेणूचे टप्प्याटप्प्याने विघटन होते. पेशीद्रव्यात होणारी प्रक्रिया ज्यात ग्लुकोजच्या एका रेणूचे टप्प्याटप्प्याने विघटन होऊन त्यापासून काय काय तयार होतं, तर पायरुविक आम्ल, ATP, NADH2 आणि पाणी यांचे प्रत्येकी 2-2 रेणू तयार होतात. या प्रक्रियेला म्हणतात ग्लायकोलायसिसची प्रक्रिया. ही प्रक्रिया कुठे घडते तर पेशीद्रव्यात घडते आणि याच्यामध्ये ग्लुकोजच्या रेणूचे पूर्णपणे विघटन होऊन त्यापासून ऊर्जा आणि पाणी तयार होतं आणि त्यासोबतच NADH2 आणि पायरुविक आम्लसुद्धा तयार होतं. अशी ही ग्लायकोलायसिसची प्रोसेस आहे. असे आपण स्वाध्यायामधील पहिले दोन प्रश्न सोडवलेले आहेत. यापुढचे जे प्रश्न आहेत ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि नेक्स्ट व्हिडिओ पाहायला विसरू नका. धन्यवाद.